मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब आणि अजितदादा हे दोनही उपमुख्यमंत्री हे जबाबदार असणार आहेत नसता मग आमच्या सगळ्या सोयरींची अंमलबजावणी करावी हे आणि एक तारखेला त्याच दिवशी महाराष्ट्र राज्यातील सगळ्या पक्षांचे आमदार माझे आमदार मंत्री माजी मंत्री खासदार माजी खासदार यांनी सगळ्यांनी अंतर्वालित बैठकीला यावं विशेष करून मराठा समाजाच्या प्रत्येकानं आमदार मंत्र्यांनी यावं आणि Uh, जर इच्छा असेल मराठा समाजाच्या बाजूने उभा राहण्याची ओबीसी बांधवांची सुद्धा बाकीच्या जात इतर धर्मांचेसुद्धा आमदार मंत्री मोदय येऊ शकते काही अडचण नाही आहे त्यांना येण्यासाठी ये हा uh, ही चौथा मुद्दा झालेला आहे राजकीय नेत्यांनी ने आमच्या कोणत्याही मराठा समाजाच्या मुलाला त्रास द्यायचा नाही आंदोलकाला निष्पाप आंदोलकांना गुतवायचा प्रयत्न ना करायचा नाही कोणाला ना दादागिरीसुद्धा राजकीय पक्षाच्या नेत्यानं कार्यकर्त्यानं करायची नाही केली तर नावीला जाणं मग आम्हालासुद्धा जशा तसं उत्तर द्यावं लागणार जर को एखाद्या मुलाला निष्पाप मुलाला विनाकारण पोलिसाकडून त्रास झाला कोणी दुसऱ्यानंच काही केलं आम्ही शांततेत आंदोलन करतो त्याला त्रास दिला तर गावागावातले मराठेसुद्धा पोलीस स्टेशनला जाऊन त्या निष्पाप मुलाच्या बाजूने उभा राहून सरकार सरकारमुळं पोलीस बांधव जाणून बुजून अन्याय करते हे जे आपधा विचारलं जाणार आहे त्यानंतर तीन तारखेला म्हणजे तीन मार्चला महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात जिल्ह्याच्या वतीनं एक मोठं मान्य कलेक्टर साहेबांच्या कलेक्टर ऑफिससमोर त्यांना निवेदन देण्यासाठी मोठा रस्ता रोको करून निवेदन दिलं जाणारे पण पण पूर्ण जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या वतीनं हा रस्ता रोको केला जाणार आहे पूर्ण मराठा समाजाच्या वतीनं संपूर्ण गाव जिल्ह्यातले एकाच ठिकाणी एकाच वेळी राज्यभर जमणार आहेत आपण आपल्या जिल्ह्यात एकाच वेळी एकाच ठिकाणी निवेदन देण्यासाठी निवेदन रासणारे सगळ्या सोयऱ्याची जी अधिसूचना सरकारने काढली याची अंमलबजावणी करण्यात यावी ही मागणी असणारे तात्काळ लगेच दुसरी मागणार असणारे आंतरवाडी राज्यातले सगळे गुन्हे सरसकट विनाट मागे घेण्यात यावेत ही ही एक मागणी असणारे हे निवेदन दिलं जाणारे दर दिवस आणि तेच आंदोलन असणारे हैदराबादचं गॅजेट तात्काळ घेण्यात यावं अठराशे एकाऐंशीची जनगणना घेण्यात यावी एकोणीसशे एकची जनगणनेचे एक पुरावे घेण्यात यावे बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट सातारा संस्थांचे गॅजेट आणि हैदराबादच्या ज्या पंचवीस खोल्या पुरावेचं सापडल्या होत्या त्याबाबतची भूमिका आणि हीही मागणी असणार की घेण्यात यावं म्हणून मिळतात का न्यायमूर्ती शिंदेसाहेबाच्या समितीला एक वर्षाची मुदतवाढ देण्यात यावी मराठवाड्यात नोंदी सापडाव्यात याबाबतही ती मागणी असणार निवेदन देताना आंदोलन यासाठी असणार दर दिवसचं पण आणि तीन मार्चचं पण पन। पन्नास टक्क्याच्या आत म्हणजे जे दहा टक्के आरक्षण दिले ते जर मराठा समाज मागास सिद्ध झाला तर मग वेगळा प्रवर्ग करायची गरज आहे मागास सिद्ध झाला तर मागास सिद्ध झालेला समाज हा पन्नास टक्क्याच्या आत घ्यायला पाहिजे वेगळा प्रवर्ग करण्याची गरज काय जी पण मागणी त्यात असणारी की आज आणि उद्या या दोन दिवसात किमान सरकारने काय हरकती काय ते बघून या दोन दिवसात सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीचे अंमलबजावणी त्या अधिसूचनेची करावी याबाबतही मागणी केली आहे कारण चोवीस फेब्रुवारीपासून जे आंदोलन सुरू होतं आहे आपलं या आंदोलन हे शांततेत राज्यभर असणार प्रत्येकजण मात्र आपण आपल्या गावात रास्ता रोको करणारे आपण आपले गावं सांभाळायचे आपण आपल्या गावातच आपली शक्ती दाखवायची एकजुटीची शक्ती मात्र फक्त तीन मार्चाला दाखवायची आणि एक मार्चाला महाराष्ट्रभरातले जे काय असतील दोन पाच पंचवीस वीस हजार पाचशे जे काय असतील ते आमचे वयोवृद्ध बाबा माथारे माणसं माता मावलेसुद्धा उपोषणाला बसण्याचं ठरलेलं आहे आता किती येत आहे त्याचा आज आकडा नाही सांगतात अशा ह्या मागण्या असणार आणि तीन तारखेला जो राज्य राज्यभरात जिल्ह्यात मराठा समाज एक शक्ती दाखवणारे त्या दिवशी त्या त्याच्या दुसऱ्या दिवशी मुंबईला जर सरकारनं तोपर्यंत नाहीच केलं अंबलबाजून तर मग मुंबईकडं पुन्हा एकदा प्रचंड शक्तीनं मराठा समाज जाणार यासाठी बैठक होणारे किंवा पुढचं वेगळं आंदोलन दुसऱ्या टप्प्यातलं करायचं आहे का पहिला टप्पा झाल्याच्यानंतर दुसरा मुंबईकडं टप्पा घ्यायचा आहे की वेगळं करायचं याबाबत बैठक घेऊन समाजाच्या समक्ष सगळा निर्णय होणार धन्यवाद आपल्याला काय विचारायचं आहे या राज्यव्यापी आंदोलनाची परिणाम अधिक गंभीर असेल त्याची व्याप्तीसुद्धा मोठी असणार आहे आणि त्यामुळं कायदा सुव्यवस्था असेल किंवा सर्वसामान्य त्रास होईल किंवा सरकारी यंत्रणाला त्रास होईल हे सगळं डोळ्यासमोर दिसतं आहे आमच्याकडून त्रास होणार नाही आमच्याकडून सगळं शांततेत आंदोलन होणार कारण त्याला वेळ दिलेला आहे तेवढ्या दोन तीन घंट्याच्या वेळेतच आम्ही ते रस्ता रोखो करून ह्या मागणीचे निवेदन प्रत्येक गावातून समस्त गावकऱ्याच्या वतीनं हे निवेदन दर दिवस दिलं जाणार दर दिवस रास्ता रोखो करून दर दिवस दिलं जाणार आहे की तुम्ही अंमलबाजवणी करा आता दर दिवस मागणी करणं का चुकीचं आहे का हे का चुकीचं आहे का कायदा सुव्यवस्था बिघडायचा प्रश्नच नाही याच्यामध्ये आमच्या आंदोलन आमचा विश्वास आहे सरकारनं किती दिवस मराठ्यांना वेठीस धरायचे आणि मराठ्यांना वेढ्यात काढायचे हे त्यांनी ठरवायचं पण हे आंदोलन थांबत नाही हे कायमस्वरूपी आंदोलन आहे दर दिवस रास्ता होणार आणि दर दिवस सरकारला निवेदन प्रत्येक गावातून दिलं जाणार आणि तितक्याच ताकदीने देणार दिलं जाणार आहे कारण ते तीन घंटे प्रत्येक मराठा हा काम बुडून स्वतःचं त्या आंदोलनात उभा राहणार आहे त्याच्यानंतर आपण आपल्या कामाकडे सगळे जाणार निवडणूक आयोगाला तुम्ही आवाहन केलं पण ही केवळ निवडणूक नाही तर ही देशाची निवडणूक आहे ते असं नाही त्या सगळ्या आता आम्हाला तर आम्ही तर आचारचा आदर्श आचारसंहितेचं आदर करणार म्हणूनच आम्ही अगोदरच सांगितलं की आमचा ज्वलंत प्रश्न आहे आणि निवडणुकासुद्धा लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठीच आहेत लोकांना न्याय देण्यासाठीच आहेत तर मग पुढं टाकला आम्हाला न्याय द्या हे आमचं म्हणणं आहे तुम्ही जरा पुढे ढकला दुसरा असा विषय आता आपली मीटिंग चालू होती त्यावेळेस बारसकर महाराज एक प्रेस घेत होते आणि ते ते पत्रकार परिषद असं वाटते तुमच्यावर आरोप केले तुम्ही किंवा गंभीर टीका केली की कोणी बारसकर महाराज आहे अजय बारसकर अजय त्यांनी टीका केली की तुम्ही संत तुकाराम महाराजाबद्दल संत पंत असं बदलले आणि माझ्या हाताने त्यांनी पाणी पिणं टाळलं हो, त्यांना वाटलं मी पाणी तुम्हाला तर तुम्ही पाहलं ते मोठे होतील आणि तुमचे शंभर अपराध भरले असं गंभीर आरोप कोणी त्यांचा असा दावा आहे की आंदोलनामध्ये सहभागी होते आंदोलनामध्ये तुमच्यासोबत सहभागी वगैरे होते असा दावाचे भाऊ संघ येणारे वय घेऊन तुकाराम महाराजांच्या बद्दल बोललोय वापरला महाराज अरे महाराजांबद्दल केला असेल तर त्याच्यापेक्षा काय मोठं आहे दिलगिरी व्यक्त करून मी त्यांच्या चे, चेरणी तर मागे फक्त महाराजांच्या त्याच्या नाही ते कोणी केलं असेल अरे मी तर विद्रोही नाही मी तर संत महात्म्याला मानणार आहे उपोषणच झालंही असेल कारण त्यावेळेस थोडंसं चलबिचल होतं शंभर टक्के कारण माणसाची चिडचिड असते काय असते त्यांनी ते परत परत एक टीका केली तुमच्यावर की जरांगे हे नाटकी माणूस आहेत नाही तर बाकी जरांपर्यंत हरकत मागवलं त्या दहा तारखेलाच उपस्थित बसली ट्रॅप होती ती ट्रॅप आहे पुढचा ट्रॅप हे ट्रॅप मागच जे रॅलीतच होणार होता त्यामुळे ते सामील नव्हते कारण व्याख्या त्यांनीच आहेत आता लक्षात आलं माझे हा बहुतेक मी त्यांना हेही बोललो की तुम्ही व्यासपीर्याच खाली होता तेच ना हा कारण पंधरा वीस दिवसानं का आलात नदी लावलं इकडं आम्हाला व्याख्या दिल्या बच्चू भाऊने त्यांनी आणि कुठं गेल ते चर्चेला तर पाहिजे होती तुम्ही तिथं हे आणि त्यावेळेस गेला असेल शक्यतो शंभर टक्के गेले असेल महाराजांच्या संत तुकाराम जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या बद्दल <laughs> महाराजांच्या चेहरने होऊन माफी मागतो महाराजांच्या संत तुकाराम महाराजांचा झाला असेल मी लय मानतो महाराजांना देवदेवतांना सुद्धा ते बाकीचं जाऊ द्या मग ते ट्रॅप आहे ह्यो याच्यातच होणार होता रॅलीतच साक्षीदार सा आहे मी आणि सुरुवातीपासून आंदोलनाचा एक भाग मग आता काय झालं मग आता काय झालं तुला काही मिळेल नाही का तू अन्या का त्याला काही मिळल नाही शिवसेनेच्या शिंदे साहेबाचा प्रवक्ता सुद्धा याच्यात ही एक याच्यात हे ट्रॅपलाही दिसा काढायला आला आम्हाला आजचा नाही फक्त आता महाराजांचा शब्द गेला वाटतो तर त्याला पकडून यांनी ते डाव साधायला लागलेत कारण यांना दोन चार जणांना काही मिळालंच नाही आंदोलन यांना मिळवायचं होतं त्यांना मिळवायचं आणि ते व्यासपीठून खाली जा हां मी सरळ सरळ चूक मान्य केली बाकीचे प्रश्न त्याचे उत्तर द्यायचं नाही मला कारण त्यांना काय मिळवायचं का होतं काय होतं हे शिंदे साहेबांच्या प्रवक्त्या कोण कसे आले हे दोन कसे येत होते कोणाचा पी एम येत होता हे सगळं माहिती आहे सगळ्याला आता माझे ते लक्षात आलं आता कनाय हॉटेलला आल्याला ह्याची हो हे सगळं माहिती आहे आम्हाला कन्हा हॉटेलला सगळ्या रेकॉर्डिंग बी आहेत त्याच्या शूटिंग याला प्रश्न असा आहे की त्यांनी जो दावा केलेला आहे तुमच्या सगळ्या कृतीमध्ये ते सहभागी आहेत आंदोलनामध्ये सुरुवातीपासून आहेत दादा दादा आतापर्यंत सहा वर्ष सहा महिने मी चांगला होतो ना सहा उदाहरण घ्या घ्यावं मराठ्यांनी हा मी मराठ्याच्या बाजूचा आहे यांना काय मिळालं नाही यांना ट्रॅप रचून बदनाम करायचं समजून घ्या ह्याच्यात मुख्यमंत्री शिंदे साहेबाचा बी एक प्रवक्ता आहे याच्यात त्याचाही नेता आहे यांना काय काय मिळवायचं होतं त्यांना मिळालं नसन त्याचा त्या शब्द आत्ताच सांगितला नव्हतं मी काहीतरी पाणी माझ्या हाताने पेलं असतं तर मी मोठं झालो असतो तेव मग त्याला मोठं व्हायसाठी येतो का मायकड तू तो अन्यथा मोठं करायसाठी येतो का ते तू प्रवक्त्याचा ऐकून बोलतो का मला हे असल्या चिल्लर लोकांवर ते यांच्यावर धेनत नाही हे कसल्याचे महाराज असले असले हे बघा एवढंच विचारलं ना इतक्या दिवस प्रक्रियेत तुम्ही वतात वेळेवर यायला पाहिजे होतं तो कुठं गेल ते तो खाली होय मराठ्याच्याच बाजूने बोललो ना मग मराठ्यांचा लॉस करणारा माणूसच मला संघ नको आहे त्यावेळेस जर महाराजांच्याबद्दल माझ्या कोण शब्द गेलेत तर मी त्यांच्या चेरणी महाराजांच्या चे स तुकाराम महाराजांच्या चेरणी लीन होऊन सरळ माफी मागतो आयुष्यातली पहिली माफी हो इतकं मानतोय मी त्यांना मी प्रसार करतोय त्यांचा वारकरी संप्रदायाला मानणारा पाठ्यायो विद्रोही नाही विनाशी नाही त्यांच्याबद्दल तो विषय माझ्यासाठी महाराजांच्याबद्दलचा मी काना लात हे सांगितलं ना त्याबद्दल बाकीचे विषय हे चालणार आहेत त्या महाराजांच्याबद्दल मात्र आपण सपशेल आहे आपल्या शब्दाची सपशेल त्यांनी अरे मग तुम्ही पाहिजे होते ना रे तुम्ही पाहिजे होते ना तुम्हाला मिळवायचं आणि त्याच्यातून पुढे सांगून आता नाही का एक शब्द नाही कळाला का त्याच्या हाताने पाणी पिलं होतं तेव्हा मोठा झाला असताना मला त्याला मोठं होऊन देत नव्हतं म्हणजे मला त्याला मोठं होऊन देत नव्हतं त्या न अर्थ करा तुम्ही त्यांना दोन चार जणांना मोठं व्हायचं असतो असन त्याची आता अशी शक्यता आहे तेव्हाच ते आधी येत होते नंतर कुठं आले नंतर आलेत का, का यापासून जुळून दिलं नसत ना मी काहीतरी हे एकदम सोपं आहे याच्यात शिंदेसाहेबाचा बी एक, एक प्रवक्ता आहे नसता ज्याला साध्या मोबाईलचं फेसबुक बी विचारित नाही त्याला लाइव मीडियाचे हेड ऑफिस कसं काय विचारायला लागले समजून घ्या ना थोडं ज्याला फेसबुक लाईव्हचे लोक विचारत नाहीत त्याला का ते काय समजायला लागले त्यामुळे त्याला काय आरोप करायचं करू द्या कारण तो ट्रॅफिक तो मला बदनाम करण्याचा सरकारकडून रचलेला ट्रॅफिक त्याच्या माध्यमातून त्यामुळं बाकीच्याला मी काहीच नाही फक्त तेवढ्या शब्दाला माझी सपशेल मागार जगद्गुरु तुकाराम महाराजांच्याबद्दल माझ्या तोंडातून शब्द गेले असतील पण ते का गेले असतील तू मला शिकू नको संत हे तू मला शिकू नको हे असे वाक्य गेले असतील त्याच्या नाराजीपोटी आणि माझी चिडचिड असतीच त्यावेळेस कारण उपशम करताय करून बघा मला मग कळून तुम्हाला सत आठ नऊ दिवस उपशेवर काय होते त्याच्यातून गेले असते तर आपली सपशेल माघार हे जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या चिरणे लिलू आपण सरळ तुकाराम महाराजांची माफी मागतोय कारण आपण त्यांची वार बघतोय वारकरी संप्रदायाला मानणार आहे याच्या पुढचे आरोप ह्यू ट्रॅफिक मराठा समाजाला मिळू नये त्यांना वाटत होतं ह्या प्रक्रियेत जर आपण राहिलो तर याचं क्रेडिट मराठ्यांना मिळण्याऐवजी याला मिळेल मी एकदा सांगा मला क्रेडिट घेतलेलं मी सांगितलेलं आहे जनतेला क्रेडिट मिळालं पाहिजे त्यांना दोन चार जणांना मिळवतो असं म्हणून ते मध्ये आले ना व्याख्या त्यांनीच दिलेली मग ते व्याख्याच्या अंमलबजावणी करायला कोण येणार त्याचा मराठा समाजावर काही परिणाम होईल असं वाटत समाजाने ठरवायचं मी नाही समाज जर मला उद्या बाजू सरक म्हणला एका मिनटात बाजू लतो मला मोहच नाही कसलाच परंतु एकच कस गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आड लढू दडून मराठ्यांचा वाटला करायचा नादात पडू नका हा जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आड लपून तुम्ही आंदोलन संपवायचा प्रयत्न करू नका तुम्हाला जे जे सरकारकडून मिळवायचं होतं होतं ते मी मिळवून दिलं नाही म्हणून तुकाराम महाराजांच्या आड दडू नका आणि आड दडून माझ्यावर आरोप करू नका हे लक्षात ठेवा हो हे पाप तुम्हाला लय भयंकर फेडायला लागणार ला त्याच्यामुळं त्या भानगडीत ह्या ट्रॅपच्या नादात सरकारला वाचिनत जगद्गुरू तुकाराम महाराजांच्याबद्दलचे माझे विनाकारण तिसरे शब्द लावून महाराजांची हे बदनामी होईल समाजाची बदनामी होईल असं करू नका कारण त्यांना खुश करण्यासाठी आम्हाला माहिती आहे सरकारचा ट्रॅप आहे असे दहा पंधरा जण आहेत मी त्याच वेळेस सांगितलं त्यातला पहिला बाहेर निघालो संधी नव्हती त्याला पाणी पाचच होतं वाटतं त्याच्या हाताने मला त्याला मोठं व्हायचं होतं आणि मोठं होऊन मग त्यांना त्यातून आम्ही हे केलं आम्ही मिळविलं आम्ही बरोबर मॅनेज करतो मग आता आम्हाला काय असे हात पसरायचे असतील मराठ्या जीवाड त्यांना दोन तीन जण आहेत त्याच्यात त्याच्या संघ दोन तीन जण आहेत त्याच्यात पण ते बच्चू भाऊ संघ यायचा त्यांना काहीच मिळालं नसन याच्यात कुठून त्यांची माफी मागितली होती फोनवर म्हणून ते त्या दिवशी आले होते असं म्हणणं आहे मग मी कोणाची माफी मागितली नाही त्यांची त्याची त्याला बोलत सुद्धा नाही मी तू के केवढ्या केवडीच्या किमतीच आहे ती बोलत सुद्धा नाही तो काय महाराज असला महाराज असतो काय मग ज्याच्या नाव आहे त्या महाराजाची वाक्य रचना बघ तो कायचा महाराज महाराजे बांधावर उठला आणि महाराज झाला हाकता हागता तो कायचा महाराज त्यांनी ते नावं घेतले तर वामन वाळेकर पुशराम खुने रवी पाटील आणि आणखी चार जणांची असते घर बरबाद बरोबर ट्रॅप कशाला म्हणते तो दादा असं काय करता मी तुम्हाला खवळ्याला शोधून काढणार तुम्हाला खवळ्याला शोधून काढणार असं काय करता ट्रॅप कशाला म्हणतात मग मी कसा बंद होईल मग मी मराठ्यांपासून कसा तुटन आणि त्यांना त्यांच्या हाताने आहे त्यांना मराठ्यांचा काय व्हायचं असं त्यांना मराठ्यांचं काय तरी व्हायचंय आता मराठे यांना हवून इचिरीत नाहीत कारण यांच्या नियती असल्यात उघड्या पड्या मा हातानं पाणी पाजत होतं त्याला मग मी मोठा असतो ते असा आणि मग तो मोठा झाला म्हणजे ते जे नेत्या संगीत होतं तो नेता मोठा झाला असता आणि त्याचा शिंदेसाहेबांचा एक प्रवक्ता आहे हे ट्रॅप होता प्रत्येकाच्या मागं आणि यांना विचारा ना कोण कोणाचं वाटलं करता येईल तू काय नाव घेतो तू काय सापडितो तुम्ही कोण प्रवक्ता आहेत कोण लोक मला हे जवळ आले हे ते माजर झालेला आरोप महत्वाचे नाहीत माझ्यासाठी हे होणारच होते फक्त ही रॅलीच्या अगोदर दोन चार दिवस होणार होते पाटील साहेब तुमच्यावरचे आरोप झाले ते फार तुमच्या लेखीपर्यंत पर्यंत गेले त्यांनी असं म्हटलं की जरांगीची मुलगी म्हणते माझ्या बापाच्या देव पाया पडेल म्हणजे इतका अहंकार मुलांमध्ये सुद्धा आहे असं ते तुमच्या मुलांपर्यंत ट्रॅप म्हणलं तुम्हाला होणारच जेव्हा आता घरापर्यंत घरत हो मारत असू शकतो का बोंधू लोकांचे खाजून खाणारे लोक हे काय बाबा मग महाराजांच्या नावाखाली राजकारण करणार रा, असं वाटतं का तुम्हाला खाजून खाणार आलो त्यांचं महाराज नाही असला मग आपण शब्द काढला तुम्ही किती लगेच काना धरले जगदगुरूंच्या बद्दल प्राची तो सुद्धा करीन तुकाराम महाराजांसाठी एक दिवसाचं मौन धरून प्राची सुद्धा करीन हे सगळ्या स्वयंच्या अंबालबाजींसाठी तुकाराम महाराजांसाठी काही पण काही पण जगद्गुरु तुकाराम महाराजांसाठी टाईप फक्त त्यावेळेस मात्र गेला असेल हे मोठ्या मनानं मी मान्य करतोय की ती परिस्थिती परिस्थितीपर्यंत तुम्ही भाषणात असं म्हणाले की या सगळ्या आंदोलनाच्या प्रक्रिया साडेपाच पावसामध्ये अनेक असे ट्रॅकवाले आले गेले निघून गेले आणखी काही जणांची नाव दोन दिवसा वगैरे वगैरे तुम्ही सांगितलं हे सगळं सरकार सरकार, सरकार, या सरकार, सरकार जे जे गप्प बसले हे बी गप्प बसले होते यांचे बी यांच्या मागं कोण कोण नेते येतं मंत्री हे मला माहीत झालं होतं हे बी गप्प बसले होते पण आता माझ्याकडून त्या दिवशी चिडचिडीत राग त्याच्यावरती नाराजी व्यक्त केली त्याच्यात ते, ते शब्द निघू गेले जगद्गुरु तुकाराम महाराजांचे आडून यांनी सुरू केलं नाही तर यांच्यातही हिंमत नव्हती यांच्यात नव्हती कारण यांना का, मराठ्यांच्या जीवावर कसं मोठं व्हायचं मध्यस्थी कशी करायची म्हणून मी प्रत्येकाला हो महत्व होतो तुम्हाला मध्यस्थी करायची नीट करायची हा तुमचा स्वार्थ ठेवू नाही कार त्यामुळे ते प्रश्नच विचारू नका जीव मूळ होता एक महाराजांबद्दल बदलता ते आमच्या जगाचे श्रेष्ठ संत आहे त्यांच्याबद्दल म्हणून ते ऐकायला बाकीचा ट्रॅप आहे याला बोंबल म्हणा कायद्याचं ज्ञान नाही माझ्याकडं काय मला काय तेच ज्ञान नाही ना तू तो आणि आता माझ्याकडे आलं रिएड गेलो होता मी नांदेडून यायलो होतो कीच कोता अडी आली येऊ नको म्हणलं इकडं दुसऱ्या दिवशी तुम्हाला सभेत यायचं होतं आमच्या आम्ही येऊ दिलं नाही बीडच्या पत्रकार सुद्धा यायला आहेत मला ते काढायचं नाही आहे मी जर काढलं ना त्यांच्यासुद्धा शूटिंग घेत त्या येत होता ना होताना वेबागला गुतून कुत्र्यासारखा पळत होता ना मागं मागं तू नेत्याच्या मागं सगळ्या रेकॉर्डिंग घेत आमच्याजवळ सुद्धा आम्हाला त्या भानगडीत नाही पडायचं की मराठ्यांना आता मिळायला लागले ते विषयच आता काढू नका फक्त तुकाराम महाराजांच्या बद्दलचा मला अत्यंत वाईट वाटतंय त्याबद्दल अत्यंत मी सुद्धा मारून घेतो महाराजांबद्दल कारण ती त्या चिडचिडीत गेली असेल त्यामुळे त्याचे प्रश्न आता विचारू नका तो करणारच कारण त्याला दिलेला आहे त्याच्या त्याला आता तो ठेका दिलेला आता बघा मग असे जर प्रवचनकार असले तर जनता कशी सुधरली त्याला माय हाताने पाणी प्यायचं होतं आणि त्याला बा बाबा व्हायचं होतं आणि कोणाला आणखीन एक जणाला मंत्री करायचं होतं आणि मग त्या प्रवक्त्याला त्याला आणखीन त्याचं त्याचं डोंगून देतो ह्य हो आणि ह्यला बा बाबा हे खाजीतून इतून याच्याबद्दल मला आजपासून प्रश्न विचारू नका याला जितके मीडियावर बसावं तितक मला एवढंच कळलं फक्त आणि तुम्हाला सुद्धा तुम्ही चतुर लोक हो तुम्हाला एवढं सांगतो ज्याला फेसबुक बी नाही त्याला डायरेक्ट तुमच्या हेड ऑफिसने उचललं कसं याचा अर्थ याच्या पाठी मग सरकारचा मोठा ट्रॅप उभा आहे एका मिनिटात त्याला लाईव्ह घेतलं पण मराठा संपवायला नको जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आडून संपवायला नको आणि लेकरांपर्यंत जाऊ नको तुला सुद्धा लेकर लक्षात ठेव तुला सुद्धा लेकर लक्षात ठेव मुख्य आता म्हणलं ना सरकार मी सरळ सांगितलं ना अरे सरकार मुख्यमंत्री सुद्धा एक प्रवक्ता आहे त्याच्यात आणि तुम्हाला माणसं आणखीन एकोणीस वीस एकवीस जण आहेत त्यातले पहिला बाहेर निघाले सगळे दबले होते मला माहित हे काय का काय करणार आहेत काय काय तर रॅलीत येणार होते नुसते आणि बोललो नाही म्हणून नाराज होऊन प्रेस घेणार होती प्रेसची एक मिनट एक मिनटं पूर्ण प्रेस प्रेसची तयारी केली ती मी जर त्यांना रॅलीत नाही बोललो तर बोललो बी नाही बोललो बी असं बोललो बी तरी ते म्हणणार होते बाहेर जाऊन त्यांनी आम्हाला किंमत दिली नाही बोललो नाहीत आम्ही आम्ही इतकं केलं आम्ही इतके दिवस भोगलं तितके दिवस भोगलं याच्यातला हे दुसरा ट्रॅप आहे मधी एक झाला आहे आता ते कोणाच्याच आठवण येत नाही म्हणून मी बी नाही आठवण येत एक झाला आहे फेसबुकवर व्हिडिओ टाकून झाला आहे बी पण त्या दिवशीच्या प्रेसला त्याला जातात नाही आलं जातच नाही आलं त्या दिवशी सुद्धा अशीच लावी प्रेस तयार करून ठेवली होती मग आता काही जणांची रॅलीत मी नाही बोललो म्हणून जायचं आणि सांगायचं आम्ही इतके दिवस काम केलं किंवा बोललाच नाही आम्हाला इज्जतच नाही दिली किंमतच नाही दिली आमचं ऐकतच नाही त्याचं त्याचंच ओढी तो खरं आहे ना मग मी हे केरपान आहे मी ओढितो समाजाचे समाजासाठी हे कोर आहे मी यांचं म्हणणं आहे सगळ्यांना अगुंढून धराव सांभाळून चोंबळून तू चोळ ना मी नाही मी हे के खोर नाही मी समाजाकडून खोटं नाही बोलत नाही नाही ते मुद्दाम सांगणं आता गरजेचं आहे की मी समाजाकूनच आहे समाजासाठी हे खोर आहे मी समाजासाठी कट्टर आहे मी समाजाकूनच वाढणार तुमच्या स्वार्थासाठी नाही वाढणार फक्त जगदगुरु तुकाराम महाराजांच्या आडून सरकारचा ट्रॅप चालू नको लक्षात ठेव सरकारचा ट्रॅप चालू नको मी तर आता झुकलोय जगत आणि सगळ्या वेळी अंबलबजन झाल्यानंतर मी लोटांगण घालिल ते काय लहानपण नाही मला कारण आम्ही शिष्य लोक आहेत त्यांचे वारकरी संप्रदायाचे या आंदोलनाच्या काळामध्ये अधिवेशन आहे आणि ते सव्वीस पासून सुरू होते तर तुमचं काय म्हणणं आहे की या अधिवेशनामध्ये हा विषय चर्चेला त्याच्यात किती तारखेपासून आहे सव्वीस फेब्रुवारी ते नाही आमच्या हातात ते त्यांच्याच हातात हे होतं हातात आमच्या आम्हाला वाटलं होतं गोरगरीब मराठ्यांमुळे अधिवेशन घेतलं याच्यात घेतील सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करतील नाही केली आता त्याच्यात घेतील कशा त्यामुळे त्यामुळं आमचं आम्ही सुरू केलं चोवीस पासून आता लढायला गोरगरीब मराठ्यांनी गोरगरीबांच्या मराठ्यांसाठी फक्त सरकारने लक्षात ठेवा ट्रॅप बंद करा ट्रॅप बंद करा आणखीन जड जाईल तुम्हाला ट्रॅप बंद करा हे चाललेले त्याचा अगोदर एक टाकलाय किंवा मोडला हे दुसरा टाकला आहे बंद करा आणखीन सोळा सतरा आहेत तुमचे ट्रॅप आम्हाला माहीत आहेत तुम्ही हे बंद करा आणखीन समाजाचा रोज जास्त सरकारवर घेऊ नका सरकार यांना माया मायाजळात अडकवते गोड गोड बोलून आणि आमिष दाखवते हो आणि त्या आमिषाचे पोटे तुम्ही बोलतात पण तुमच्या एक ध्यानात नाही खूप दिवसानंतर मराठा एक झाला आणि मराठ्याला मिळालंय नुसतं भुलीत नाही मी मराठ्याला मिळालंय सुद्धा सव्वा कोटीपर्यंत आरक्षण हां तुमच्यासारखं नाही त्यामुळं त्यांचं ऐकून जातीचं वाटल करू नको जातीचा रोस्तू सुद्धा घेऊ नको याच्यानंतर ते कोण आहे बावलटकर काय त्याला त्या बाबा त्या बावलटकर बाबाला युधून पुढे मी उत्तर सुद्धा देणार नाही तुला काय बॉम्बलायचं आता बॉम्बल जे बॉम्बलाय ते बॉम्बल पटेल राज्यव्यापी आंदोलनाची धग देशात सगळीकडे जाईल असं तुम्ही बोलताना म्हणाले की देशाची नाचक्की पण आपल्या राज्याची नाचक्की पण होईल कारण उद्धव सुद्धा अन्नत्याग आंदोलन करत आहेत नातवांसाठी उपोषित करते या आंदोलनाची धग म्हणजे अंतरवलीच्या आंदोलनाची धग राज्यभर गेल्या पाच महिन्यामध्ये पसरली होती आता या आंदोलनाची धग ही देशभर पसरेल असं तुम्हाला म्हणत राज्यभर फक्त लाल किल्ल्याजवळची संसदसुद्धा दखल घेईल असा त्याचा अर्थ जबरदस्त दखल घेईल एवढं मोठं आंदोलन ते राहणार आहे आणि स्वतःच्या नातवाच्या नातीच्या लिकेबाळीच्या न्यायासाठी आजोबा आजीसुद्धा उठायला लागलेत हे सरकारनं समजून घ्यावं त्यांच्या आईबापाच्या वयात आणि ते समजून घेऊ हे पुढं काम करावं आणि सरकारनं ट्रॅप बंद करावेत थांबवायचे सांगावेत नसता याला वेगळं वळण लागू शकतं याचा अर्थ असा आहे की लाल किल्ल्याच्या जवळ सुद्धा या आंदोलनाची दखल घेतील असा तुम्हाला आशावाद आहे हो घ्यावाच लागल सरकारला सांगतील ते सगळ्या सवारीची अंमलबजावणी करा एक तर केली दहा टक्क्याची कशाला अर्धवट दिलं पूर्णच द्या द्यायचं तर त्यांच्याच फायद्याचं आहे म्हणून माता माऊले बसालेत प्रत्येक शब्दाला सांगतो पुन्हा पुन्हा सरकारने ट्रॅप बंद करा याच्यापेक्षा आणखीन जड जाई हळूहळू एक एक माणूस पुढं घालताय तुम्ही म्हणजे तुम्हाला हे आंदोलन जवळ सुरू आहे तोवर एक एक माणूस पुरवायचा आहे पहिला टाकायला गेलात तुम्ही फेल गेला दुसरा टाकायला गेलात तो फेल गेला हे तिसरं आहे आता मीडियाचं व्यासपीठ उभा करून दिलं आहे आणखी सोळा सतरा आलेत हे तिसरं आहे आता लोकसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन घेतलेली आहे आणि काळात आंदोलनाची तर त्या लोकसभा परिणाम निवडणुकीच्या बद्दल नाही बोलत आम्ही आज आज सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बद्दल आणि ते अंमलबजावणी घेतल्याशिवाय थांबत नाही पुन्हा प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराला आला आजचे दिवस सरकारने ट्रॅप बंद करायचा ते थांबवायचे आणि त्याच्या मागं जे सरकारचे लोक उभं राहिलेत प्रवक्ते प्रवक्ते माजी मंत्री यांनी थांबवा तुमचं नाव घेऊ शकतो मग मी याच्यात जितके दिवस सहन होईल तितके दिवस घेईल हे बगलात गुंतून पळत होता त्यांचं सुद्धा नाव घेईल मग असं पळायचं म्हणजे याचा अर्थ असं महाराष्ट्राने महाराष्ट्रातल्या मराठी घ्यायचा की असा जर मराठ्यांना सरळ सांगतो यांनी प्रश्न विचारला म्हणून मला या आंदोलनातून बाजूला काढायचं आहे आणि मराठ्यांना मिळून द्यायचं नाही मराठ्यांचं वाटलं दहा टक्क्यावरच करायचं आहे यांना म्हणून हे ट्रॅप काढले सगळेकून सगळे भिडणार आहेत आता मला बाजूला काढायसाठी बघा मराठ्यांना सांगतो चॅनलच्या माध्यमात सांगतो मला बाजूला काढायसाठी कारण यांना इमानदार आंदोलक नको आहे पैसे फिसे पदं घेऊन फुटणारा पाहिजे मला यांना असा आरोप करून बाजूला सरकवायचं आहे असे हे सगळीकून सगळे भिडविणार आहेत ते आणि मला बदनाम करून बाजूला काढलं की यांना दहा टक्क्यावरच मराठ्याला आहे एकदा निवडणूक झाली की ते बी खड्ड्यात जाईन आरक्षण मराठ्यांचं पुन्हा वाटलं कारण हे विषय आता तर कायमचा संपवायला लागलो मी सगळ्या स्वयऱ्याच्या माध्यमातून आणि हे संपू द्यायचा नाही आणि संपू द्यायचा असला तर आमचं ऐक असं म्हणणं आहे त्यांचं आमचं ऐक आम्हाला घेऊन चल आम्ही म्हणतो त्याच संघ बैठक कर आम्ही म्हणतो मुख्यमंत्र्यांचं ऐक किंवा सरकारचं ऐक असा ट्रॅफिक आणि मग मी ते म्हणते तसं नाही ऐकत मला मय व्याख्या पाहिजे सगळ्या स्वयंची या परिस्थितीत त्यांना यश मिळेल का ते मराठी ठरविणार आणि मी जर खोटे खोटे जगद्गुरू तुकाराम महाराजांची माफी मागत असली तर ते मी भोगी नसतं के भोगी ते फक्त त्यांच्या आडून साळे नाही करायची मराठ्यांना बर्बाद करायचे सरकारचं ऐकून चाळे नाही करायचे कोणाचं मागं कोण हे सगळ्याला माहिती तुझ्याबद्दलचं इथून पुढे एकही उत्तर देणार नाही तुला ज्या शब्दात बोलाय त्या शब्दात बोल आणि ते काय बोललं आता मी काय ऐकलं नाही पण आता पुरं ऐकतो याच्यानंतर उत्तर नाही त्याला महाराजांबद्दल एवढी उत्तरं मिळाली महाराजांना नाव नसतं घेतलं तुला एवढी उत्तरं नसती मिळाली हां कारण मराठ्याच्या नजरेत तुला किंमतच नाही चलो धन्यवाद